अर्थात पकडलेल्या बिबट्यांची. नगर जिल्ह्यामध्ये उच्छाद मांडणारे बिबटे पकडले खरे, पण आता त्यांचं संगोपन करताना वन विभागाची दमछाक होतीये. सरकारकडून वेळीच निधी मिळत नसल्यामुळे आता आकस्मिक निधीमधून बिबट्यांचा पाहुणचार करण्याची वेळ वन विभागावर आली आहे. बघूयात. नगरमध्ये नरभक्षक झालेले आणि दहशत माजवणारे हे बिबटे सध्या राहुरीच्या दिग्रस इथल्या या नर्सरीमध्ये मुक्कामाला आहेत. अशा बिबट्यांनी नगर जिल्ह्यात गेल्या तीन महिन्यात दोन बालकांसह पाच जणांचा बळी घेतलाय. लोकांच्या आक्रोशानंतर नगरमध्ये थोडे थोडके नव्हे, तीन महिन्यात तब्बल छत्तीस बिबटे वन विभागाने पकडले. त्यातले अकरा बिबटे दिग्रसच्या या नर्सरीमध्ये पिंजऱ्यात ठेवण्यात आले.
आता आपण राहुरी तालुक्यातील डिग्रस येथील नर्सरीत आहोत. ह्या डिग्रस येथील नर्सरीत जिल्ह्यात गेल्या काही दिवसात पकडलेले तब्बल अकरा बिबटे ह्या नर्सरीत आहेत. आपण जर समोर समान मागणी केली जाते की कुठं बिबटे दिसला की त्याला पिंजरा लावा, त्याला जेरबंद करा. आपण जर बघितलं तर आता आपण डिग्रस नर्सरीत आहोत आणि डिग्रस नर्सरीत तब्बल या ठिकाणी अकरा पिंजरे आहेत आणि अकरा पिंजऱ्यामध्ये हे असे गुरगुरणारे आणि अतिशय घातक असे पूर्ण वाढ झालेले अनेक बिबटे या ठिकाणी आहेत. ह्या बिबट्यांचं आता या ठिकाणी ठेवण्यात आलेले आहे. या बिबट्यांना नंतर नैसर्गिक आदिवासात सोडायचं का, या बिबट्यांचं करायचं काय, हा प्रश्न येतोय. आणि ह्या बिबट्यांच्या रोजच्या खाद्याची व्यवस्था या ठिकाणी केली जाते. दिवसाआड यांना खाद्य दिले जाते.
बिबटे पकडल्यानं तिथल्या नागरिकांची सुटका झाली खरी, पण या बिबट्यांचं संगोपन करायची जबाबदारी आता वन खात्यावर आली आहे. बिबट्यांचं संगोपन करायचं म्हणजे स्वस्तातलं काम नाही. रोज कोंबडी आणि बकरे कापून पाहुणचार करताना वन विभागाची दमछाक होती. त्यामुळे बिबट्यांचं संगोपन करण्यासाठी पंचेचाळीस लाख रुपयांची मागणी वन विभागाने केली.
आपण पूर्णपणे त्यांच्या खाद्याची असेल किंवा वाहतुकीची असेल हे आपण दक्षता घेत आहोत. आमच्याकडे काही प्रमाणात सर्व योजनामध्ये आकस्मिक निधी असतो तीन टक्के, त्यामधून आपण त्यांना खाद्याची व्यवस्था केलेली आहे. परंतु मोठ्या प्रमाणात खाद्य लागत असल्यामुळं आपण जवळजवळ पंचेचाळीस लक्ष रकमेचा प्रस्ताव आपण राज्य शासनाला आणि डी पी सीला सुद्धा दिलेला आहे आणि हा निधी आपल्याला उपलब्ध झाल्यानंतर आपल्याला त्या लेपर्डचं आपल्याला संगोपन चांगल्या प्रकारे करता येणार आहे.
अकरा बिबट्यांना रोज मटण खाऊ घालायचं म्हणजे काही हजारांचा खर्च आहे.
प्रत्येक बिबट्याला रोज दोन अडीच किलो चिकन लागतं. अकरा बिबट्यांना खाद्य पुरवण्यासाठी रोज पाच सहा हजार खर्च होता. बिबट्यांना वेळेवर पाणी आणि वैद्यकीय तपासणी करावी लागते.
एकूण अकरा बिबटे आहेत आपल्याकडं. तर या बिबट्यांना आपण साधारणतः दररोज नाही पण दिवसाआड दोन अडीच किलो आहार पुरवतो यांना. यांना आपण बाहेरून कोंबड्या आणतो चिकन म्हणजे, आणि इथं आपण स्वतः कापतो त्यांना, म्हणजे कापून घेतो आणि आपल्या त्या म्हणजे निगराणीमध्ये त्यांना टाकलं जातं. तर त्याच्यानंतर दिवसातून दोन वेळेस पाणी पाजतो आपण त्यांना. अशा पद्धतीने त्यांच्या आहाराचं आपण मेंटेन करतोय.
बिबट्यांचा इतका सुळसुळाट झालाय की रोज कुठून ना कुठून पिंजरा लावण्याची मागणी होते. बिबट्या पकडला की त्याला सांभाळावं लागतं. त्यातच नगरमध्ये रेस्क्यू सेंटर नसल्याने या बिबट्यांना सांभाळायचं कसं आणि किती दिवस असा प्रश्न वनविभागाला पडलाय. वंतारा किंवा अन्य ठिकाणी पाठवावं असा प्रस्ताव वन खात्यानं पाठवलाय. बिबट्यांना पकडण्यासाठी दोनशे पिंजरे आणि ट्रॅप कॅमेरे, ड्रोन यासह साधनं पुरवण्यात आली. पण बिबट्यांना सांभाळण्यासाठी मात्र आकस्मिक निधीतून खर्च करावा लागतो. बरेचसे बिबटे हे उसाच्या फडात वाढले, त्यामुळे सध्या साखर कारखान्यांनी पुढे येऊन मदत करावी अशी मागणीही पुढे येते. एकूणच राज्यभरात उच्छाद मांडणाऱ्या शेकडो बिबट्यांना पकडलं तर पुढे करायचं काय हा प्रश्न नव्यानं समोर आलाय. नगरहून उमेर सय्यदसह प्रशांत शर्मा, pudhari news, Rahuri.
कोण आहे?